नमस्कार. चला, आज एका अशा नेक्स्ट जनरेशन इंटेलिजंट पॉवर सोल्युशनबद्दल जाणून घेऊया, जे खास भारतीय व्यवसायांसाठी तयार केलं गेलं आहे. पाहूया हे तंत्रज्ञान भविष्यात काय बदल घडवू शकतं. विचार करा, अचानक लाईट जाते आणि सगळं काम ठप्प होतं. कोणत्याही व्यवसायाला याचा किती मोठा फटका बसतो, नाही का? फक्त उत्पादनच थांबत नाही, तर महत्त्वाचा डेटा जाऊ शकतो आणि ग्राहकांचा विश्वासही कमी होतो. हे एक खूप मोठं आव्हान आहे. आतापर्यंत पॉवर बॅकअपसाठी आपण काय करायचो? वेगवेगळ्या अवजड आणि खूप खर्चिक सिस्टम्स वापरायचो. पण आता एक नवीन स्मार्ट पद्धत आलीय. त्या जुन्या किचकट सिस्टम्सच्या जागी ही नवीन पद्धत म्हणजे एकाच कॉम्पॅक्ट युनिटमध्ये सगळं काही, ज्यामुळे खर्च तर वाचतोच, पण सौर ऊर्जेचाही पुरेपूर वापर होतो. तर मग या सगळ्या आव्हानांवर उपाय काय? सादर आहे purepower thirty point zero. हे एखाद्या ऑल इन वन कमांड सेंटरसारखं काम करतं. तर हे purepower thirty point zero नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे भारतातलं पहिलं असं थर्टी किलोवॉट आवर क्षमतेचं इंटेलिजंट पॉवर सोल्युशन आहे. म्हणजे ऊर्जा साठवणं, तिचं रूपांतर करणं आणि सौर ऊर्जा मॅनेज करणं, या सगळ्या गोष्टींसाठी आता वेगळी वेगळी उपकरणं नाहीत, तर फक्त एकच युनिट आहे. या सिस्टमची ताकद आहे तिचे तीन मुख्य घटक. यात आहे तीस किलोवॉट अवर क्षमतेची जास्त काळ टिकणारी लिथियम-आयन बॅटरी. सोबत आहे तेहतीस केव्हीएचा एक शक्तिशाली इन्व्हर्टर, जो मोठमोठे एअर कंडिशनर किंवा लिफ्टसुद्धा आरामात चालवतो. आणि तिसरा आहे छत्तीस किलोवॉटचा हायब्रिड सोलार कंट्रोलर, जो स्वच्छ ऊर्जेचा अगदी प्रभावीपणे वापर करतो. पण थांबा, ही सिस्टीम फक्त लाईट गेल्यावर बॅकअप देण्यापुरती मर्यादित नाही. खरं तर हे एक ऊर्जा व्यवस्थापनाचं सक्रिय आणि बुद्धिमान साधन आहे. आणि हाच यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही सिस्टम फक्त समस्या झाल्यावर त्यावर उपाय करत नाही, तर संभाव्य समस्यांचा आधीच अंदाज घेऊन त्यांना टाळते. म्हणजे आग लागल्यावर विझवण्यापेक्षा आग लागणारच नाही याची काळजी घेण्यासारखं आहे हे. आता हे सगळं शक्य कसं होतं? तर यामागे आहे तिची ए आय चालित स्मार्ट मॅनेजमेंट सिस्टम. ती विजेच्या वापराच्या पद्धती शिकते, बॅटरीचं आयुष्य वाढवण्यासाठी सेल्सना आपोआप बॅलन्स करते, काही अडचण आल्यास मोबाईल ॲपवर लगेच अलर्ट पाठवते आणि हो, ओ टी अपडेट्समुळे ती स्वतःला सतत अपडेटेड ठेवत असते. चला, आता जरा या सिस्टीमच्या कामगिरीबद्दल बोलूया. म्हणजे ही सिस्टीम कोणत्याही परिस्थितीत अखंडित वीज पुरवठा कसा काय देते ते पाहू. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर व्यवसायातला डाऊनटाईम नावाचा प्रकारच संपून जातो. वीज गेल्यामुळे कामात जो अडथळा यायचा, ती आता भूतकाळातली गोष्ट होईल. आणि हे इतक्या झटक्यात होतं, म्हणजे किती, तर फक्त चार मिलीसेकंदात. पापणी लवते ना, त्याच्यापेक्षाही कमी वेळात. त्यामुळे कम्प्युटर, सर्व्हर्स यांसारख्या नाजूक उपकरणांना कळतसुद्धा नाही की लाईट गेली होती.
ही सिस्टीम म्हणजे खरा योद्धा आहे, जी कोणत्याही वातावरणाचा सामना करायला तयार आहे. तिचं नॅनो-PCM कूलिंग तंत्रज्ञान बॅटरीला खूप थंडीत किंवा प्रचंड गरमीमध्येही सुरक्षित ठेवतं. ती अग्निरोधक आहे, जे हॉस्पिटलसारख्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे आणि अँटी-करोसिव्ह कोटिंगमुळे भारताच्या कडक उन्हाळ्यापासून ते दमट पावसाळ्यापर्यंत ती अगदी उत्तम कामगिरी करते. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, तो म्हणजे पैशांची बचत. ही सिस्टम सौर ऊर्जा आणि स्मार्ट ग्रिडच्या मदतीने वीज बिलात नेमकी कशी बचत करते ते पाहूया. यातले सहा स्वतंत्र M P P Ts पॅनलवर थोडी सावली असली तरी जास्तीत जास्त सौर ऊर्जा तयार करतात. शिल्लक राहिलेली वीज ग्रिडला विकून पैसेही कमवता येतात. ही सिस्टम डिझेल जनरेटरसोबत मिळून काम करते, ज्यामुळे इंधनाचा खर्च प्रचंड कमी होतो. आणि सगळ्यात भारी म्हणजे टाइम ऑफ डे कंट्रोलमुळे जेव्हा वीज स्वस्त असते तेव्हाच ती वापरली जाते. आणि हेच बघा, डिझेल जनरेटरचा वापर फक्त आणि फक्त शेवटचा पर्याय म्हणून होत असल्यामुळे इंधनाच्या खर्चात होणारी बचत खूप मोठी असते. तर ह्या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, purepower thirty point zero हे फक्त एक उत्पादन नाही, तर भविष्यासाठी दिलेलं एक वचन आहे. ही एक अशी गुंतवणूक आहे जी तीन पातळ्यांवर काम करते. एक म्हणजे उत्कृष्ट कामगिरी, ज्यामुळे व्यवसाय कधीच थांबत नाही. दुसरं म्हणजे प्रगत सुरक्षा प्रणालीमुळं मनशांती मिळते. आणि तिसरं म्हणजे स्मार्ट भविष्यवाणी, ज्यामुळे ऊर्जा व्यवस्थापनावर पूर्ण नियंत्रण मिळतं. तर मग शेवटी एकच प्रश्न उरतो, सततच्या लाईट जाण्याच्या त्रासाला आणि वाढत्या बिलांना पाहता आपला व्यवसाय खऱ्या अर्थाने ऊर्जा स्वातंत्र्यासाठी आणि भविष्यातील आव्हानांसाठी सज्ज आहे का, याचा विचार नक्की करायला हवा.